आपल्या मुलामुलीच्या शुभमंगल कार्यासाठी आता आपल्या निमोणमध्ये सज्ज झाले आहे जय मल्हार मंगल कार्यालय. लग्न तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, डोहाळे जेवण, स्नेहसंमेलन कार्यक्रम व इतरही अशा अनेक कार्यक्रमांसाठी खास निसर्गरम्य ठिकाण म्हणजेच आपले जय मल्हार मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन आणि आगळ्या वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लायटिंग, विधिवत लग्न समारंभ व साखरपुडा. आपला मंगलमय सोहळा साजरा करा आणि राहा निश्चिंत. त्याचबरोबर या ठिकाणी प्रशस्त two wheeler parking, four wheeler पार्किंगसह उत्तम जेवणाची व्यवस्था या ठिकाणी असते. त्वरा करा आणि आजच आपल्या तारखा बुकिंग करा. मोजक्याच तारखा शिल्लक आहे. संपर्क जय मल्हार मंगल कार्यालय, निमोण, आशापीरबाबा रोड. प्रॉपरायटर मधुकर दामोदर नागरे. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास चौऱ्याऐंशी चोपन्न सव्वीस.
नमस्कार मंडळी, मी आदित्य घाटगे, यशस्वी फाउंडेशन संगमनेर. मदत नव्हे कर्तव्य, रविवारचा दिवस माती करता या उपक्रमांतर्गत बघा, हे अतिशय सुंदर बसस्टँड आहे, सबंध महाराष्ट्रामधलं म्हणलं तरी चालेल, पण पूर्ण अस्वच्छ करून ठेवलेलं आहे. तर आता हे मी पूर्णपणे स्वच्छ करत आहे. प्रशासनाला विनंती आहे की ही पार्किंग लवकरात लवकर चालू करावी, जेणेकरून चार पाच लोकांना रोजगार पण भेटेल व या गाड्यांची पण सगळ्यांची सोय होईल. सकाळचा व्हिडिओ आणि आत्ताचा व्हिडिओ बघा, पूर्ण परिसर स्वच्छ करून कचरा आतमध्ये नेऊन टाकलेला आहे. इथे कोणी उचलायला येणार नाही असं मला सांगण्यात आलेलं आहे. बघा, इथे गटार आहे, कचरा जास्त टाकू नका, परत तुंबायची शक्यता आहे. हे लवकरात लवकर चालू करा, ही नम्र विनंती. आदित्य घाटगे, यशस्वी फाउंडेशन, संगमनेर. धन्यवाद.